राम राम शेतकरी बंधूंनो, मी कऱ्हाळे डी आर ओ हे आपलं कऱ्हाळे ट्रिपल नाईन चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, फार कमी वेळामध्ये तुम्हाला सांगणार आहे आज आणि उद्या कुठे जास्त पाऊस पडणार आहे. काल आठ जून बहुतांश ठिकाणी रात्री जोरदार तर काही ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस सांगितल्याप्रमाणे मराठवाड्यामध्ये झालेला आहे. त्याच अनुषंगाने नऊ जून ते बारा जून पर्यंत महाराष्ट्रामध्ये सर्वदूर आणि चांगला पाऊस पडणार आहे. त्यामध्ये आज पश्चिम महाराष्ट्राचा जो काही भाग आहे, जो काही कोल्हापूर आहे, सांगली आहे, सातारा आहे की या नाशिक आहे, या भागामध्ये आज सायंकाळी सहाच्या नंतर जोरदार पावसाला सुरुवात होईल. त्या ठिकाणी बार्शी, पंढरपूर या ठिकाणी मात्र अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. तसंच त्याचप्रमाणे लातूर आहे, नांदेड आहे, परभणी जिल्ह्यामध्ये जिंतूर आहे, सेलू आहे, सेलूमध्ये सातोना म्हणून एक गाव आहे, त्या ठिकाणी मात्र आज रात्री जोरदार पाऊस होणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, तिथल्या शेतकऱ्यांनी जर पेरणी किंवा लागवड केली असेल तर त्यांना आता घाबरण्याची आवश्यकता नाही. त्याचप्रमाणे नांदेड जिल्हा आहे, हिंगोली जिल्हा या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस होणार आहे. तसंच उद्या एक रात्री अकरा ते बाराच्या दरम्यान लोणार सरोवरमध्ये चा भागा जो आहे तो भागामध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. तसंच खानदेशमध्ये जळगाव, पाचोरा या ठिकाणी जास्त पावसाची शक्यता आहे. विदर्भामध्ये अमरावती, यवतमाळ वगैरे या भागामध्ये, अकोला आहे, बुलढाणा आहे, या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस होणार आहे. हे पाऊस आठ तारखेपासून तर बारा तारखेपर्यंत फार जोरदार होणार आहे आणि शक्यतो बारा तारखेपर्यंत दहा आणि अकरा तारखेला जो काही पाऊस होणार आहे त्या पावसामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वदूर आणि सर्व ठिकाणी पाऊस पडेल अशी अपेक्षा आहे. त्या अनुषंगाने शेतकरी बंधूंनो, आपल्या शेताची कामं जी आहेत ती त्या कामांचा वेग वाढवून ती पूर्ण करावी व ज्या शेतकऱ्यांना मान्सून पूर्व पावसावर कापूस लागवड, हळद लागवड करायची असेल ते वारंवार सांगत आहे, त्यांना करायला काहीच हरकत नाही. आणि ज्या ठिकाणी पाऊस कमी झालेला आहे त्या शेतकऱ्यांनी मात्र पेरणीची गडबड न करता चांगल्या पावसाची वाट पाहावी. हा चांगला पाऊस मागे सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे मान्सूनचा मान्सूनचा पाऊस म्हणजे कसा असतो, धीमा आणि सर्वदूर समप्रमाणामध्ये पडणारा असतो. तो पाऊस सतरा जून नंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू होणार आहे. तर पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत संपूर्ण शेतकऱ्यांच्या पेरण्या पूर्ण होतील. ही या जून महिन्यातल्या सर्वात चांगली आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी राहणार आहे. तसंच पुढील जो पाऊस जुलै महिन्यामध्ये आहे तो सर्वात चांगला पाऊस आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश मी इथे थांबवतो व पुढील संदेश तुमच्यापर्यंत लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत हा संदेश इतर शेतकऱ्यांना पोहोचवण्यासाठी प्रयत्न करा व संदेश आवडला असेल तर अवश्य लाईक करा व जिथे पाऊस पडलेला असेल त्या ठिकाणाहून प्लीज कॉमेंट करून मला सांगावे की आपल्या क्षेत्रामध्ये पाऊस पडलाय की नाही. ओके.